महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जळगाव जामोद येथे उत्साहामध्ये साजरी. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सौंदर्यकरण कामाचं भव्य लोकार्पण संपन्न. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त जळगाव जामोद शहरातील डॉक्टर आंबेडकर चौक सौंदर्यकरणाचं लोकार्पण डॉक्टर आंबेडकर जयंती दिनी सकाळी आठ वाजता जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री डॉक्टर संजयजी कुटे आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यासह महायुतीचे पदाधिकारी व भीम अनुयायी यांच्या उपस्थित हा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यासह जळगाव जामोद शहरातील पंचशील नगर, सिद्धार्थ नगर, भीमनगर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी त्यांच्या कर्मचाऱ्यांनी आयोजित बाईक रॅलीला आमदार कुटे हे उपस्थित राहिले. सदर रॅलीची सुरुवात पंचायत समिती येथून करण्यात आली. ही रॅली तहसील दुर्गा चौक, चौंभारा, मानाजी चौक, चावडी, बाहेरील पुरा असा मार्गक्रमण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक रॅली समारोप करण्यात आला. त्यानंतर त्या ठिकाणी लोकार्पणाचा भव्य सोहळा शहरातील नागरिक, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी मुख्याधिकारी सूरज जाधव, गट विकास अधिकारी संदीप मोरे, पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ, भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन देशमुख, निलेश शर्मा, देवीदास घोपे, कैलास पाटील, संजय भुजबळ, सुनीता म्हसाळ, लताताई तायडे, सुनीता नानकदे, माधुरीताई राणे, पार्वताबाई इंगळे, संतोष वानखडे, ओंकार वानखेडे, देवा दामोदर, ॲडव्होकेट वानखेडे, प्रशांत अवसरमोल, बंडू वानखेडे, उत्तम वानखेडे, देवीदास तायडे, सुनील गव्हांदे, सुदाम गवई, विलास तायडे यांच्यासह हजारो नागरिक या लोकार्पण सोहळ्यास उपस्थित होते.
आंबेडकरांचा विजय असो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वप्रथम उपस्थित सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि याच्या कार्यक्रमाला उपस्थित सीओ साहेब, बीडीओ साहेब, वानखेडेजी, सचिन बापू, कैलास पाटील, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित आमच्या महिला भगिनी आणि मित्रांनो, अतिशय आनंदाचा क्षण. महत्व आपण जाता येताना या चौकामधून आणि एक एक लक्षात मी सीओ साहेबांनी सांगितलं की या स्मारकाच्या आजूबाजूला कुठे अतिक्रमण होता कामा नये. त्यामुळे अतिक्रमण कोणी जरी टाकत असेल गाडी तर ताबडतोब ते उचलल्या जाईल. त्यामुळे चौकाच्या आणि स्मारकाच्या आजूबाजूला कुठे अतिक्रमण करण्यात येऊ नये ही सगळ्या नागरिकांना सुद्धा विनंती आहे. नाहीतर काय होतं की स्मारक आहे तर मग थोडी गाडीला जास्त चालते, मग लावतात आजूबाजूला सगळं आणि ते बाबासाहेब पुतळी झाकला जातो, तो चौकही घेऊन जातो आणि मग ते एक चांगलं स्वरूप जे आहे आता आलेलं ते राहत नाही आणि म्हणून त्या स्मारकाचं जतन आणि चांगल्या प्रकारे त्याची आराधना वगैरे तिथं जाऊन आता आमच्या मुली वगैरे तर रोज बसायचं ठिकाण झालं मुला मुलींना, आता छानपैकी त्या स्मारकाजवळ यायचं, छान बसायचं बाबासाहेबांच्या सानिध्यात. आणि एक बघा की बाबासाहेबांचा जो आपण तिथं स्मारक केलं त्यामध्ये त्यांच्या हातात संविधान आहे, म्हणजे ते देशाला संविधान अर्पण करत आहेत या प्रकारचं आपण तिथं सुशोभीकरणाच्या माध्यमातून स्मारक केलेलं आहे. कारण बाबासाहेबांची सर्वात मोठी देण आपल्या सगळ्यांसाठी, कोणत्या एका जाती किंवा धर्मासाठी नव्हे तर भारतीयांसाठी संविधान ही सगळ्यात मोठी देण आहे. आणि संविधानामुळेच आज जो पाचव्या वेळेस मी निवडून आलो तो सन्मान मला मिळाला तो संविधानामुळेच मिळाला. संविधान नसतं तर सर्वसामान्य जनता जो एका श्रीमंताला एकच मताचा अधिकार दिला तो सगळ्या आपल्या झोपडीतल्या साधारण माणसाला. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेतील कोणताही माणूस ज्याच्यामध्ये क्षमता आहे, सगळ्यांना घेऊन चालण्याची ताकद आहे, तो कोणत्याही पदापर्यंत आज जाऊ शकतो, हे बाबासाहेबांनी या देशामध्ये घडवलेलं आहे. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी एक सामान्य घटकातून, सामान्य घराण्यातून आलेले, चहा विक्रेत्याचे मुलं असलेला आज पंतप्रधान होऊ शकतोय फक्त बाबासाहेबांची किमया, दुसरं कशामुळे नाही. आणि म्हणून बऱ्याचशा संविधानाबद्दल बऱ्याच ठिकाणी बोललं जातं, संविधान बदलणार, हे करणार, ते करणार. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांच्या संविधानाला कोणाची ताकद नाही, हा सुद्धा. त्यामुळे उगीच माथे भडकून चालले आपल्या कोणत्याही भारतीयांनी, मी समाजाबद्दल बोलत नाही, जो भारतीय आहे त्यांनी ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आणि बाबासाहेबांचं महत्व हे भारतीयांसाठी आहे, कोणत्या समाजासाठी नाही, तर ते भारतीयांचं प्रेरणास्थान आहे, दैवत आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार हे सगळ्यांनी, या भारतातल्या प्रत्येक माणसानं बाबासाहेबांचे विचार हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे. बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं शिक्षण घेऊन एक चांगल्या प्रकारे वकील होऊन, डॉक्टरेट होऊन सगळ्या गोष्टी जेव्हा केल्या आणि संविधान लिहिण्याची जबाबदारी आली तेव्हा बाबासाहेबांसारखा हुशार व्यक्तिमत्व या देशात दुसरं कोणी नव्हतं, हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी जवळपास मला वाटतं दोन ते अडीच वर्ष त्या संविधानाचं लेखन केलं. आणि आज आपण पाहतोय की जगातली सगळ्यात बळकट लोकशाही ही भारताची लोकशाही आहे. ती काय माहित आहे का? बाकीच्या देशामध्ये तुम्ही जर जाल तर अराजकता माजलेली दिसणार आहे तुम्हाला. तुम्ही कोणत्याही राष्ट्रामध्ये कुठं जा, कुठे युद्ध चालू आहे, कुठं गृहयुद्ध चालू आहे, कुठं काय चालू आहे, कुठं काय चालू आहे, पण भारत असा आहे की सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे, पण बोलण्याचा अधिकार, आपले अधिकार सगळ्यांना बाबासाहेबांनी वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्यांना दिलेले आहेत, पण त्याचबरोबर कर्तव्याची सुद्धा जाणीव करून बाबासाहेबांनी दिलेली आहे. पण आपण आज आपले अधिकार सगळे मागतो, अधिकारांवर सगळे बोलतो, पण बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने कर्तव्य सुद्धा शिकवले भारतीयांना की अधिकारांबरोबर तुमचे काहीतरी कर्तव्य आहेत, ते कर्तव्य आपण हेतू पुरस्पर विसरून जातो. म्हणून त्या कर्तव्याचा जेव्हा आपला विसर पडणार नाही तेव्हा हा देश विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कर्तव्य सुद्धा आपण सगळ्या जनतेने समजून घेतले पाहिजे की जेव्हा अधिकार आपण गाजवतो, अधिकार मागतो, त्याचबरोबर हा देश प्रथम. हा देशच नसला तर तुम्ही मी कुठं काय करणार आहे, आपलं कुठं अस्तित्व राहणार आहे. आणि म्हणून देश एकत्र राहण्यासाठी, देश मजबूत राहण्यासाठी सगळ्यात प्रथम जे कर्तव्य बाबासाहेबांनी सांगितलं की देशावर प्रेम करा, देश प्रथम, त्यानंतर मी आणि त्यानंतर बाकी जे काय असेल ते. म्हणून देशावर प्रेम करणं शिका, हेच बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. शिक्षणाचं मी त्याच्यावर बोलणार नाही. आणि आज मला आनंद आहे की प्रत्येक भारतीय बाबासाहेबांच्या प्रेरणेतून, मार्गदर्शनातून शिक्षणाची कास धरतोय. प्रत्येक समाज हा बाबासाहेबांना यासाठी मानतोय की शिक्षणाची दालनं हे बाबासाहेबांनी आपल्याला खुले करून दिले आणि त्यामुळे प्रत्येक समाज हा शिक्षणाच्या माध्यमातून आपापल्या परीनं पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि संघटित व्हा, शिका आणि संघर्ष करा. आता संघटित होण्याचं, संघटित व्हा म्हणजे काय सांगितलेलं बाबासाहेबांनी, काय सांगितलेलं आहे? आपण त्याचा अर्थ कसा काढतो त्यावर आपली बुद्धिमत्ता आहे. संघटित व्हा म्हणजे संघटित होऊन दुसऱ्यांना कमी लेखा असा होत नाही. संघटित एवढ्यासाठी व्हावं लागतं की आपल्या यातले काही सुख दुःख असते वाटून घेतलं पाहिजे, एक दुसऱ्याला मदत केली पाहिजे, एक दुसऱ्याचा कुठेतरी त्याला त्रास होत समस्या असेल तर त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न केले पाहिजे. हा त्यामागचा हेतू आहे, नव्हे की आपलं शक्ती प्रदर्शन करणे. आणि म्हणून संघटित होण्याचाही अर्थ आपण समजून घेतला पाहिजे, शिक्षणाचे अर्थ समजून घेतला पाहिजे. आणि त्या पद्धतीने बाबासाहेबांच्या विचारावर, मला असं वाटतं की बाबासाहेबांचे विचार आपण सगळेजण मानतो, सगळेजण पाळतो, सगळेजण ऐकतो, सगळेजण वाचतो, पण त्यातले किती विचार आपण अंगीभूत आणतो, किती विचारां त्यांच्या विचारांवर जगतो, याचंही चिंतन प्रत्येक भारतीयांनी करण्याची आवश्यकता आहे. बाबासाहेबांना जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला समजेल की आपल्यामध्ये किती बदल करणे आवश्यक आहे आणि आपल्यामध्ये तो बदल झाला का याचं सुद्धा चिंतन करणं आजच्या युवा पिढीला आवश्यकता आहे की बाबासाहेबांच्या विचारांचा खरोखर मी बदललो का, बाबासाहेबांनी सांगितलं त्या विचारावर मी खरोखर चालतोय का, आणि जर मी चालत नसेल, मी त्या विचारांप्रमाणे बदलत नसेल तर बाबासाहेबांचं नाव घेण्याचा कोणत्याही भारतीयाला अधिकार नाही. आणि म्हणून बाबासाहेब अतिशय महान असं आपल्या देशामधले एक व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्यांनी सगळ्यांवर प्रेम केलं, सगळ्यांचा विचार केला. जो कोणत्याही समाजाचा व्यक्ती असो त्याचे अधिकार हे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेले आहेत. आणि त्यामुळे आज माननीय मोदीजी आल्यानंतर या देशामध्ये संविधान दिवस मनवला जातो. लोकसभे आणि विधानसभेमध्ये संविधानावर दोन दिवस चर्चा होते आणि हे संविधान विधानसभा आणि लोकसभेच्या माध्यमातून त्या चर्चेच्या माध्यमातून प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचावं, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावं हा प्रामाणिक हेतू त्यामधून असतो. आणि आज तर आपण आपल्या सरकारने तर जाहीर केला, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण संविधान भवन बांधतोय. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी संविधानाचं वाचन होईल, संविधानाची अर्थ समजून सांगितला जाईल आणि प्रत्येक माणसाला त्याचे अधिकार आणि कर्तव्य त्या संविधान भवनाच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत जातील. त्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये आपण संविधान भवन बांधण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. आज बाबासाहेबांचं कार्य महान असल्यामुळे पंच त्यांचे जे सगळे आहेत, म्हणजे त्यांचा जन्म झाला, त्यांनी जिथं दीक्षा घेतली किंवा त्यांनी जिथं त्यांना ज्ञान मिळालं किंवा लंडनमधलं घर असेल, चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल, आज सगळ्यांचा विकास आपण पाहतोय. आणि मला आनंद या गोष्टी त्या विकासाबरोबर जेव्हा बाबासाहेबांची प्रेरणा किंवा बाबासाहेबांना आम्ही खूप मानतो, त्याच हेतून या मागच्या वीस वर्षामध्ये आज एकही भाग नसेल, दोन चार ठिकाणचं काम राहिलं असेल, नाही तर बाबासाहेबांचं पुतळ्यांचं सौंदर्यीकरण या मतदारसंघा इतकं कोणत्याच मतदारसंघाला आपल्याला पाहायला मिळणार नाही. आज जळगाव शहरामध्ये आपल्या चारही ठिकाणी जे आहे, चारही पाचही ठिकाणी आज प्रशस्त अशा बिल्डिंग आणि बाबासाहेबांचे स्मारक हे आपल्या जळगावमध्ये आपण उभारलेलं आहे. त्यात आणि शेगावमध्ये तर तुम्ही पाहू शकत नाही, शेगावमध्ये तुम्ही आम्रपालीमध्ये जाऊन पहा, तुम्ही तीन पुतळा परिसर एक वेळेस सगळ्या आमच्या भगिनींनी जाऊन बघा, आज काय तिथलं सौंदर्यीकरण किती छान आपण तिथं केलं. वाचनालय एक बाबासाहेबांचं आता आपण आठ पंधरा दिवसामध्ये तीन कोटी रुपयाचं आपण वाचनालय शेगावमध्ये बांधलं, अभ्यासिका बांधली, त्या माध्यमातून आपण आता लोकार्पण करतोय. आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार त्याही वाचनालयातून आणि अभ्यासिकेतून जनतेपर्यंत हाच त्या मागचा हेतू आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या बद्दल जेवढं बोललं तेवढं कमी आहे, पण प्रत्येकाने बाबासाहेबांचा स्वाभिमान अभिमान बाळगलाच पाहिजे. परंतु अभिमान आणि स्वाभिमान बाळगताना त्यातून एवढ्या प्रकारे वेगळी गोष्ट होता कामा नये की दुसऱ्या कोणत्या माणसाला बाबासाहेबांबद्दल थोडी आस्था कमी होईल. बाबासाहेबांची आस्था कोणाबद्दल कोणाच्याच मनात कमी होऊ शकत नाही, पण आपल्या कृतीतून बाबासाहेबांबद्दल आस्था कमी करण्याचा काही प्रयत्न जर होत असेल तर तो वेळीच थांबवला पाहिजे. बाबासाहेब हे सर्वांच्या पूर्ण देशाचे आहे, हे आपण जेव्हा लक्षात ठेवू तेव्हा बाबासाहेबांची उंची ही प्रत्येकाला समजेल. आणि जेव्हा आपण आपल्यापर्यंत मर्यादित ठेवू तेव्हा बाबासाहेबांची उंची कमी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या महान आपल्या मानवाला आज मी त्रिवार वंदन करतो आणि.